महाराष्ट्र शासनानं ह्या सगळ्या बाबी या अगोदरच पूर्ण करायला हव्या होत्या काही अजून रेंगाळलेले प्रश्न आहेत आणि ते विधिमंडळामध्ये मांडल्याशिवाय झगडल्याशिवाय ते पूर्ण होत नाही महाराष्ट्र सरकारचं लक्ष हे सामान्य माणसाकडे नाही आहे धनधानग्यांकडे त्यांचं लक्ष आहे हे दुर्दैव आहे महाराष्ट्र विधिमंडळामध्ये हा मुद्दा आम्ही लावून धरलेला आहे आणि अधिवेशन काळामध्ये महाराष्ट्र शासनाला आम्ही हे ठणकावून सांगू शेतकऱ्यांचा विरोध जर असेल तर कुठलाही विकास हा करण्याला काही अर्थ आहे असं मला वाटत नाही आणि म्हणून त्यांच्या काही शंका कुशंका असतील तर त्या दूर कराव्यात आणि मग विकास साधावा पण शेतकऱ्याच्या जीवावर उठून एखादा विकास साधायचा हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभणार नाही आहे सहकार मंत्र्याच्या नुदर्शनामध्ये एक शेतकरी स्वतः बैलाच्या विदारक परिस्थिती महाराष्ट्र शासनाकडून विशेष काही मदत त्या शेतकऱ्याला मिळत नाही महाराष्ट्र सरकारला विशेषतः महायुतीला हे स्वीकारायचंच नाही सत्य आहे ते स्वीकारायचं नाही आहे आणि म्हणून सत्तेच्या धुंदीमध्ये हे सारे आहेत मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातली का जनता ही सत्तेची धुंदी उतरवल्याशिवाय राहणार नाही अतिवृष्टी झाली आणि त्याचे पंचनामे आम्ही घरोघरी जाऊन केले आणि विशेषतः लातूर शहर येथे आम्ही स्वतः जातीनं लक्ष देऊन ते सगळे पंचनामे पूर्ण केले आज ती मदत त्यांना मिळते आणि त्याचं वितरण आज होत आहे मला असं वाटतं की जे आमचे नागरिक अडचणीत आले होते अतिवृष्टीमुळे आज काही ना काही प्रमाणामध्ये त्यांची अडचण दूर करण्याचा प्रयास यशस्वी झाला आहे असं म्हणता येईल शेतकऱ्यांच्या सरकारमधील कारण ते करू शकत नाही म्हणजे निवडणुकीमध्ये चुनावी जुमला हे काही नवं नाही आता आणि चुनावी जुमल्यापेक्षा काही फार त्याला महत्व आहे असं मला वाटत नाही कारण महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार सत्तेवर आलं तेव्हा मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी महाविकास आघाडीनं केली आणि महायुतीनं देखील मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी करू असा शब्द दिला होता आता शब्द फिरवण्यामध्ये ते पटाईत आहेत त्यामुळं ते काय होईल असं वाटत नाही महाराष्ट्राच्या तिजोरीवर नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज आता झालं आहे आणि अशी विदारक परिस्थिती महाराष्ट्र राज्यामध्ये आहे याला हे राज्यकर्ते जबाबदार आहेत याची उत्तरं तर त्यांना द्यावी लागतील दोन ठाकरे माहिती असं वाटतंय आणि नानाभाऊ पटोले शेतकऱ्यांच्या साठी न्याय मागितला थँक्स फॉर वॉचिंग एक मॅच डेजुरो